मित्रांनो, मी वैभव सवणकर. तर मित्रांनो, आज आपण कशाकरता मुंबईला चाललो हे तर सर्वांनाच माहिती आहे, कारण मनोज जरांगे पाटील यांनी आपल्या सांगावा दिला आहे. कारण मित्रांनो, मराठा आरक्षण ही मोहीम आताची नाही, ही फार मागच्या काळातली आहे. कारण एकोणीसशे ब्याण्णव साली अण्णासाहेब पाटील यांनी देखील या मराठा आरक्षणासाठी आपला जीव गमावला. कारण अण्णासाहेब पाटील यांनी सांगितलं होतं या सरकारला, आम्हाला जर आरक्षण नाही भेटलं तर मी उद्याचा सूर्य पाहणार नाही. पण या सरकारने त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं, त्यामुळे अण्णासाहेब पाटील यांनी आप- आत्महत्या केली फक्त आणि फक्त मराठा आरक्षणाकरता. आणि मित्रांनो, आता पण हे सरकार आपल्याकडे दुर्लक्ष करत आहे आणि या दुर्लक्षामुळे आपले आज मनोज जरांगे पाटील हे आपल्याकरता खंबीरपणे उभा राह- उभा आहेत. आणि नेमकं आज आपल्यासोबत जुटलेले आहेत अण्णाजी सवंडकर. तुमचं काय मत आहे, हे सरकार आपल्याला म्हणजे हलक्यात घ्यायला का आ- हे देईल आरक्षण?
सरकार हलक्यात घ्यायला असं काही म्हणता येणार नाही, कारण आपण आपला जे लढा आहे हा लढा अ, आरक्षणाचा बरेच दिवसापासून, आता तुम्ही सांगितलं की अण्णासाहेब पाटलांनी सुद्धा आपल्या आरक्षणाची मागणीसाठी त्याने स्वतःचं बलिदान दिलं. तर अनेक असे आपले वक्ते या आरक्षणासंदर्भात बलिदान दिलेले आहेत. आताच आपण बघितलं, आपले जे मोर्चे चालू झाले होते, आपली मागणी चालू झाली होती, त्यावेळेस फार लोकांना बलिदान दिलेलं आहे. त्याची सुद्धा सरकारनं काही दखल घेतलेली नाही. आणि आपण जेव्हापासून आरक्षण मागतो, समाजाला आरक्षण मागतो, समाजाला गरज आहे या गोष्टीची, म्हणून जरांगे पाटील सुद्धा त्यांच्या माध्यमातून सरकारला वेळोवेळी आपल्या आरक्षणाचा जे मुद्दा आहे हा नेहमी सरकारच्या समोर मांडून आणि सरकारला सांगतात बाबा की आम्हाला आमच्या गोरगरीब जनतेला, आमच्या लेकरा बाळासाठी आम्हाला पण आरक्षण पाहिजे आणि आम्हाला ओबीसीतून पन्नास टक्केच्या आत आरक्षण पाहिजे. आमचं हैदराबाद गॅजेट असेल, आमचं बॉम्बे गॅजेट असेल, अ, सातारा संस्थान असेल, असे काही बरेचसे जे विषय आहेत ते जरांगे पाटील घेऊन आज त्याच्या माध्यमातून मागण्या करतात. तर शासनानं याच्याकडे दुर्लक्ष न करता ह्या समाजाचा मुद्दा मार्गी लावला पाहिजे आणि समाज ह्या मुद्द्यासाठी नेहमी सतत झटत राहतो आणि हा आपला जे लढा आहे ह्या कायमस्वरूपी चालू ठेवून आपण सरकारच्या समोर एक आव्हान देत आहोत की आम्हाला आमचं आरक्षण पाहिजे आणि ती काळाची गरज आहे, म्हणून ह्या गोष्टी आपल्याला करावं लागतात. त्या माध्यमातून सर्व जनतेने हा लढा पुकारलेला आहे आणि आज आपण जे मुंबईला चाललो, ही काही आपल्याला हौस आलेली नाही किंवा याची गोडी नाही. आपल्याला आपल्या लेकरा बाळासाठी जरांगे पाटील आ- आरक्षण मागतात म्हणून आपण मुंबईला निघालो आहोत आणि आपण शासनाला आपली जी मागणी आहे ती मागणी मान्य केल्याशिवाय आपण परत घरी सुद्धा जाणार नाहीत, एवढंच या प्रसंगी सांगतो आणि थांबतो. जय हिंद.
अण्णांनी जे आता सांगितलं वक्तव्य हे म्हणजे मराठा आरक्षण ही आताची लढाई नाही, ही खूप दिवसांची लढाई आहे. आणि खरं जर सांगायचं मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनंतर अण्णासाहेब पाटील आणि अण्णासाहेब पाटलानंतर अरे मनोज दादा जरांगे पाटील हा आपल्याला एक हिरा भेटलेला आहे. आणि खरं जर सांगायचं मित्रांनो मित्रांनो हा हिरा गमावू नका, ही आपल्या शेवटच्या टप्प्यात आलेली लढाई आहे. आणि दुसरा जर आपल्या एक मुद्दा मांडायचा आहे मित्रांनो, तर आझाद मैदानाचा विषयी या सरकारने आपल्याला आझाद मैदानाच्या विषयी म्हणजे परवानगी दिली नाही, तरी पण मनोज जरांगे पाटलांनी आपल्याला सांगावं दिलंय आपल्याला आझाद मैदाना मैदानावर जायचंय. तर मी असा एक प्रश्न उच्चार करतो की आझाद मैदानावर आता सरकारने का आपल्याला येऊ दिलं नाही, यांची कशामुळे काय डिमांड आहे, कशामुळे आपल्याला येऊ दिलं नाही, त्याच्या वक्तव्यावर आपण पाहून घेऊया.
येऊ देणार म्हणणं म्हणजे कसा विषय द्यायचा इथं याचं कारण म्हणणं म्हणजे वा गोंधळा होते गणपती उत्सव. गणपती आपलाच आहे ना, गणपती आपलाच आहे. गणपतीचे सगळे सेवक आणि सगळ्या गोष्टीमध्ये सामील होत माणसं, त्याच्यानं ते कोणता विषय असा म्हणता येत नाही. आणि त्याला कोणता तरी एक तोटका काढावा लागणार आहे आणि काढल्याशिवाय त्यालाही पर्याय नाही. तर मुंबईला नका येऊ, मुंबईला येणार ते ते- ते हे करायचं मधामध्ये, ते कोणाला लावून दे, याला लावून दे, त्याला लावून दे, हे फक्त अडविण्याचे कार्यक्रम द्यायचे, बाकी याचा काहीच विषय नाही. काय पर्याय काढावा, कोणता ना कोणता पर्याय काढूनही मार्ग काढायला त्याच्यातला आहे, पण कोणताही मार्ग त्याचा सक्सेस होणार नाही. त्याला जे मराठ्याचं आरक्षण आहे त्याला देण्याचं गरजेचं आहे आणि द्यावंच लागणार आहे. तरी ही मंडळी मनोज जरांगे पाटील आणि मुंबईतून जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत मुंबईतून मा- मराठवाडा कोणीही जागा सोडणार नाही, एवढं बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता काकांनी आपल्याला सांगितलं जोपर्यंत आपल्याला आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आम्ही मुंबईहून जाणार नाही. आणि सरकारला पण माझं एक विनंती आहे, सरकार हे मराठे आहेत, जोपर्यंत मराठे आरक्षण भेटणार नाही मराठ्यांना तोपर्यंत मराठे मुंबईला जा मुंबईहून बाहेर जाणार नाहीत. आणि खरं जर सांगायचं झालं मित्रांनो, पहिली एक म्हण आहे मराठ्यांची, मराठे कधी एकत्र होत नाही आणि जर एकत्र झाले ना तर ते मोजता पण येत नाही. आणि या सरकारला आता हे दाखवून द्यावंच लागेल की मराठ्यांची ही ताकद नेमकी काय. तर मित्रांनो, तर आता आम्ही निघालेलो आहोत याच्या शिवनेरीच्या, आपला पहिला मुक्काम शिवनेरी आहे आणि दुसरा मुक्काम थेट आझाद मैदान. तर पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया की आझाद आझाद मैदानावर पब्लिक किती जमा होणार आहे, काय होणार आहे.